नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक राजमा उत्पादक शेतकऱ्यांसमोर आता प्रश्न निर्माण झाला आहे की राजमा पिकाला बाजारभाव आता कशा पद्धतीने चालू आहे आणि कसे राहतील, तर याचविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा जर आपण विचार केला बाजारभावाचा, तर गेल्या वर्षी चांगल्या पद्धतीने आपल्याला राजमा पिकामध्ये बाजारभाव हा जास्त प्रमाणात दिसून आला होता. परंतु ह्या वर्षी जास्त प्रमाणामध्ये याची लागवड झाली आणि आत्ताचा चालूचा सध्याचा बाजारभाव कशा पद्धतीने आणि नंतर कशा पद्धतीने राहील, तर याविषयी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर आपले नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी जर आपण विचार केला, आपण प्रामुख्याने दोन व्हरायटीचा विचार करणार आहोत. त्यामध्ये वरुण आणि ब्राझील वाघ याविषयी आपण बघणार आहोत. तर वरुणचा जर आपण विचार केला तर सुरुवातीला साधारणपणे सात हजार बाजारभाव होता सुरुवातीला आणि नंतर शेवटला नंतरच्या काळामध्ये पाच ते पाच हजारावरती आला होता. नंतर साधारणपणे सहा हजारावरती, म्हणजे साधारणपणे सहा हजार रुपये हा बाजारभाव आपल्याला वरुण या व्हरायटीला गेल्या वर्षी दिसून आला होता. त्या विरुद्ध जर आपण विचार केला ब्राझील वाघ्याचा, तर बरा ब्राझील वाघ्याला साधारणपणे सुरुवातीच्या काळामध्ये अकरा हजार ते बारा हजार रुपये होता आणि नंतर साधारणपणे आठ हजारापर्यंत आला होता आणि नंतरच्या शेवट शेवटला नऊ हजारापर्यंत गेला होता. म्हणजे साधारणपणे नऊ ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे ब्राझील वाघ्याचा बाजारभाव होता. परंतु आत्ताचा जर आपण विचार केला आत्ता बाजारभावाचा सध्याचा, तर ब्रा वरूणचा जर विचार केला आपण तर चार तीन ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आत्ता बाजारभाव चालू आहे आणि ब्राझील वाघ्या साधारणपणे सात सहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये चालू आहे. आता तुम्ही म्हणत असाल की एवढा कमी बाजारभाव आहे, मग राजमा पीक कसं परवडणार? तर शेतकरी मित्रांनो, आत्ता तुरळक जागेवरती बा राजमा पिकं निघलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांनी लवकर पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांचे राजमे आत्ता निघलेले आहेत. त्यामुळे आत्ता बाजारभाव हा कमीच राहतो, कारण की जे व्यापारी बाहेरच्या राज्यातून येत असतात, दिल्ली झालं, गुजरात, राजस्थान या भागावरती जास्त प्रामुख्याने राजमा पीक हे खाल्लं जातं. त्यामुळे आत्ता बाजारभाव हा कमीच राहतो. साधारणपणे आणखी एक ते दीड महिन्यानंतर बाजारभाव हा चांगल्या पद्धतीने टाईट होईल. ह्या वर्षी देखील बाजारभाव गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये चांगला राहणार आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की मग कोणत्या व्हरायटीला जास्त बाजारभाव राहील, तर ब्राझील वाघ्याला सर्वाधिक बाजारभाव हा आपल्याला दिसून येत असतो. मग उत्पादन उत्पादन देखील चांगल्या पद्धतीने निघणार आहे. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने बाजारभाव चालू आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या व्हरायटीचा राजमा पेरला हे देखील नक्की सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.